नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी महाराजांची नित्यसेवा काय करावी याची माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम नित्यसेवा म्हणजे काय, तर ठराविक वेळी ठरलेली ती सर्व नेहमीची सेवा रोजच्या रोज करणे यालाच आपण नित्यसेवा असे म्हणतो. नित्यसेवा केल्याने दिवसभर आपल्याभोवती संरक्षक कवच बनून आपले रक्षण होते. आपल्या गुरूंची नित्यसेवा मनोभावे करत राहिल्याने आपल्याला गुरुबळ लाभते आणि जीवनामधील अनेक अडचणीतून मार्ग मिळतो. तुमचे जे कोणी गुरु असेल त्यांची नित्यसेवा ही तुमच्याकडून झालीच पाहिजे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. याचाच अर्थ असा की गुरु हेच ब्रह्मा आहेत, गुरु हेच विष्णू आहेत, गुरुदेव हेच महेश्वर आहेत आणि असे हे गुरु हे साक्षात परब्रह्म आहेत. त्यामुळे अशा त्रिगुणात्मक रूपी गुरूंची सेवा ही आपल्याकडून रोजच्या रोज झालीच पाहिजे. एक वेळेस देवांचा कोप झाला तर गुरु आपल्याला त्यातून तारून नेतात, पण जर गुरूंचा कोप झाला तर परमेश्वरसुद्धा काहीही करू शकत नाही. असे गुरूंचे आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये काय काय सेवा करावी, तर जर तुम्ही स्वामीसेवेमध्ये नवीन आहात किंवा तुम्हाला नव्याने स्वामीसेवा सुरू करायची आहे तर सर्वप्रथम तुमच्या घरामध्ये स्वामींची छोटी मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. कारण आपण ज्यांची नित्यसेवा करणार आहोत त्यांचे स्थान आपल्या देवघरात असणे महत्त्वाचे आहे. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये स्वामींचे चरित्र सांगणारी पोथी श्री स्वामी चरित्र सारामृत याचे आपल्याला रोज क्रमशः 3-3 अध्याय वाचायचे आहेत. या पोथीमध्ये स्वामींच्या अनेक लीलांचे वर्णन केलेले आहे. स्वामींनी कित्येकांचा उद्धार केला, दांभिकांना शासन केले, कुणाला भक्तिमार्गाला लावले, कोणाचे दारिद्र्य दूर केले तर कोणाचा आजार बरा केला. एक ना अनेक अशा प्रसंगांचे वर्णन या पोथीमध्ये आहे. प्रत्येक अध्याय हा गूढ ज्ञानाने भरलेला आहे, जे ज्ञान कधीही संपणार नाही. या पोथीमध्ये एकूण 21 अध्याय आहेत आणि आपल्याला रोज यामधले 3-3 अध्याय वाचायचे आहेत. ज्यांच्याकडे जास्तीचा वेळ असेल त्यांनी रोज 7 अध्याय वाचले तरीही चालतील. जर तुम्ही 3-3 अध्याय वाचले तर तुमचे 7 दिवसामध्ये 21 अध्याय पूर्ण वाचून होतात. म्हणजेच जर तुम्ही उद्यापासून सुरुवात केली तर उद्या 1 ते 3 अध्याय, त्यानंतर 4 ते 6, त्यानंतर 7 ते 9, नंतर 10 ते 12, नंतर 13 ते 15, त्यानंतर 16 ते 18 आणि त्यानंतर 19 ते 21 असे 21पर्यंत अध्याय वाचून 7 दिवसात आपला एक पाठ या पोथीचा पूर्ण होतो. आणि जर तुम्ही दिवसाला 7 अध्याय वाचले तर तुमचे 3 दिवसामध्ये 21 अध्याय पूर्णपणे वाचून होतात. ज्यांच्याकडे 3 अध्याय किंवा 7 अध्याय वाचण्यासाठी वेळच नसेल तर अशांनी दिवसाला 1 अध्याय वाचला तरीही चालतो. तर असे तुम्हाला 21 दिवसामध्ये तुमची संपूर्ण ही पोथी वाचून होईल.
आता इथे माझ्याकडे दोन श्री स्वामीचरित्र सारामृत पोथी आहेत. तर काही लोकांचा हा प्रश्न असतो की यामधील कोणती पोथी वाचावी. तर ही जी दुसरी पोथी आहे ही दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्राची पोथी आहे आणि जी आधी दाखवली ती त्याची मूळ प्रत आहे. ही तुम्ही जी बघत आहात ती दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्राची श्री स्वामीचरित्र सारामृताची पोथी आहे. आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये स्वामी महाराजांची सेवा करण्याचं मन असूनसुद्धा वेळ नसल्यामुळे महाराजांची सेवा होत नाही. अशा सर्व सेवेकऱ्यांसाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी संक्षिप्त स्वरूपामध्ये या पोथीचे प्रकाशन केलेले आहे. तुम्ही या पोथीमधून अध्याय वाचा किंवा मूळ प्रतमधून अध्याय वाचले तरीही दोघांचेही फळ एकसारखेच आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी ही पोथी वाचावी आणि ज्यांच्याकडे थोडा वेळ आहे त्यांनी मूळ प्रतीमधून अध्याय वाचले तरीही चालेल. अध्याय वाचण्याची पद्धत ही दोन्ही पोथींसाठी सारखीच आहे. दोन्हीही पोथींमध्ये 21 अध्यायच देण्यात आलेले आहेत. दिंडोरी प्रणीत पोथी ही 700 श्लोकांची आहे. आता 21 अध्याय पूर्ण झाल्यानंतर परत आपल्याला पहिल्या अध्यायापासून वाचनाला सुरुवात करायची आहे आणि निरंतर याचे वाचन चालूच ठेवावे. सुतक, मासिक धर्म किंवा विटाळ आला तर वाचन आपल्याला थांबवायचे आहे, पण अशा काळांमध्ये तुम्ही नामस्मरण चालू ठेवू शकता. या काळामध्ये आपण पोथीला हात लावू नये किंवा जपमाळेला सुद्धा स्पर्श करू नये. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करत राहायचा आहे. मांसाहार करून या अध्यायांचे वाचन कधीही करू नये. वाचन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. वाचन करताना ते थोडेसे मोठ्या आवाजात आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजामध्ये करावे. वाचताना मन एकाग्र करून अध्यायांमध्ये काय सांगितले आहे हा बोध घ्यावा. वाचन करून पोथी एखाद्या स्वच्छ नवीन कापडामध्ये गुंडाळून ठेवावी. जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रथमच नवीनच सुरुवात करणार असाल तर संकल्प सोडण्याची गरज नाही. फक्त पहिल्या दिवशी पोथीची पूजा करून घ्या आणि त्यानंतर वाचनाला सुरुवात करा. हा ग्रंथ मराठी भाषेमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला वाचायला आणि समजायला खूप सोपा आहे. आता ज्या लोकांकडे पोथीच नसेल तर असे लोक मोबाईलमध्ये वाचू शकतात किंवा तुम्ही यूट्यूबवरून सुद्धा श्रवण करू शकता. आता या पोथीचे 3-3 अध्यायच रोज का वाचावे? तर पहिला अध्याय हा भूतकाळासाठी, दुसरा वर्तमान काळासाठी आणि तिसरा हा भविष्यकाळासाठी वाचला जातो. त्यामुळे 3 अध्याय वाचण्याचे असे महत्त्व आहे. महाराजांची दुसरी उच्च कोटीची नित्यसेवा म्हणजे महाराजांचा 11 माळी जप करणे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा दररोज सेवेकऱ्यांनी 11 माळी जप करावा. तर 11 माळी जप का करावा? तर पहिली माळ ही आपल्या गुरूंसाठी जपायची असते, दुसरी माळ ही आईसाठी, तिसरी माळ पित्यासाठी, चौथी माळ ही आपल्या पितरांसाठी जपतात, कारण त्याने आपला पितृदोष कमी होतो. पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी माळ आपले आपल्या षड्रिपूंपासून संरक्षण व्हावे, आपल्या षड्रिपूंचा नाश व्हावा यासाठी जपतात. आणि 11वी माळ ही आपल्या स्वतःसाठी जपायची असते, कारण आपली पायरी ही शेवटची असते. आता अनेकांना असा प्रश्न पडेल की आमच्याकडे इतका वेळ नसतो, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एकच माळ जप करा, पण तोही संपूर्ण मनापासून आणि एकाग्र चित्ताने करा.
बाकी दिवसभरामध्ये काम करताना मनात सतत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहा. हा जप 11 माळींपेक्षाही जास्त होईल. श्री स्वामीचरित्र सारामृतातच सांगितलेले आहे की श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे. नामस्मरणात प्रचंड ताकद आहे. आपले अनेक दोष दूर करण्याची ताकद नामस्मरणात आहे. नामजपासाठी तुम्ही रुद्राक्ष, रक्तचंदन किंवा तुळशीची माळ वापरू शकता. तुम्ही हाताच्या बोटावर किंवा मंत्र काउंटिंग मशीनवर सुद्धा नामजप करू शकता. महाराजांची तिसरी महत्त्वाची नित्यसेवा आहे ती म्हणजे तारक मंत्राचे पठण करणे. तारक मंत्र हा स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेली अमूल्य भेटच आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटांमधून बाहेर काढणारा मंत्र. घरामध्ये सतत चिडचिड, भांडणे होत असेल, आजारपण असेल, लहान मुले हट्टीपणा करत असतील, पतीपत्नीमध्ये वाद असतील, व्यसनमुक्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी रोजच्या रोज तारक मंत्राचे नित्यसेवेमध्ये पठण करावे. तारक मंत्राचे पठण करताना एखादी वाटी किंवा ग्लास पाण्याचा घेऊन बसावा आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर असा हात ठेवून 1 वेळा, 3 वेळा, 5, 7, 11 तुम्हाला जमेल तितक्या वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे आणि नंतर हे अभिमंत्रित झालेले पाणी तीर्थ म्हणून घरामध्ये सगळ्यांनी घ्यायचे आहे. किंवा याच्या बाजूला एखादी अगरबत्ती लावून ठेवावी आणि तारक मंत्र म्हणावा आणि त्या अगरबत्तीची विभूती या पाण्यामध्ये पडू द्यावी आणि मग नंतर हे पाणी तुम्ही आणि घरातील इतर सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे. पण आजकाल अगरबत्ती या केमिकलयुक्तही असतात, त्यामुळे जर तुम्हाला तुमची अगरबत्ती हर्बल आहे अशी खात्री असेल तरच तुम्ही अगरबत्तीची विभूती पाण्यात पडू देऊ शकता किंवा तुम्ही आधी सांगितल्याप्रमाणे पाण्यावर हात ठेवूनसुद्धा तारक मंत्राचं पठण करू शकता. तर अशा पद्धतीने या 3 महत्त्वाच्या सेवा महाराजांच्या नित्यसेवेमध्ये आपल्याला करायच्या आहेत. सुरुवातीला तुम्ही फक्त नामस्मरणाने सुरू करा, त्यानंतर हळूहळू सारामृतातील एक एक अध्याय वाचण्यास सुरू करा आणि नंतर तारक मंत्राचं पठण करा. अशा पद्धतीने हळूहळू स्वामीसेवा वाढवत न्या आणि जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही ही नित्यसेवा रोजच्या रोज करण्याचा प्रयत्न करा. याशिवाय रोज सकाळी संध्याकाळी महाराजांना घरी जे काही शाकाहारी जेवण बनवले आहे त्याचा सर्वप्रथम नैवेद्य अर्पण करा. जेवणाच्या वेळी काही गडबड असेल तर अशा वेळेला तो उष्टा होण्याच्या आधी सर्वप्रथम महाराजांच्या नावाने नैवेद्य बाजूला काढून ठेवा आणि मग तो तुम्ही महाराजांना दाखवू शकता. तर आता या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल की आपल्याला महाराजांच्या नित्यसेवेमध्ये काय काय करायचे आहे. तशी तर महाराजांची कितीही सेवा केली तरीही ती कमीच आहे, पण तरीही स्वामींच्या नित्यसेवेमध्ये श्री स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचणे, तारक मंत्राचे पठण करणे आणि महाराजांचा 1 माळी किंवा 11 माळी जप करणे याचा नक्की प्रयत्न करावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.